मार्पण केलं, आम्ही माणसात आलो आणि माणूस म्हणून सन्मान उभं राहिलो, तर त्या बौद्ध धर्माप्रती आमचं सुद्धा काहीतरी देणं लागतं आणि हे देणं, हे कर्ज चुकवण्यासाठी आणि आमच्या लोक असलेलं ओझं हलकं करण्यासाठी उद्या सहा तारखेला आपण ते राहणार. आणि हा मग कुठला सुरुवात करतो तर डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून भीमाई, जिथं बाबासाहेबांच्या आईनं आपला शेवटचा श्वास ठेवला, त्या भीमाई स्मारकावरून आपण तिथं दर्शन घेऊन निघतोय. तेव्हा आमचा पहिला प्रश्न आहे की बुद्धगयाच्या आंदोलनासोबत भीमाई स्मारकाच्या उभारणी शासनाने गेले दहा ते पंधरा वर्ष निव्वळ बोलाची कधी बोलाचाच भाग, मिटिंगा घ्यायच्या, मिटिंगा संपवायच्या, निधी आलाय म्हणायचं, आम्ही लगेच सर्वे करतो म्हणलं, पण सर्वे कधी झाला नाही आणि कधी तो सर्वे पूर्ण झाला. म्हणून ती भीमाई भूमी अपुरी पडलेली, त्या भीमाईच्या मुक्तीचं आंदोलन सुरू करायचं आहे. तिसरी गोष्ट, आमने बंगल्यावर पैसे आले म्हणून इथलं प्रशासन आम्हाला दहा वेळा बोलवतं, पण एकदाही त्या आमने बंगल्याची तडजोड करून त्याला पैसे देत नाही आणि आमने बंगल्याचं राष्ट्रीय स्मारक घोषित करतो, पण त्या स्मारकाचा विकास करतो, तो विकास त्यांनी पूर्ण करावा. तिसरी गोष्ट, आपल्याला माहिती आहे ज्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले त्या शाळेला निधी आलेला आहे, पण कित्येक वर्षात निधी आला एवढं बडोले साहेबांपासून आपण निधी आला एवढा ऐकतो, पण निधी अजून खर्चच होत नाही आणि तिथं कुठलंही प्रवेश होतो. तर मग या सरकारची भावना बोलण्याप्रती बाबासाहेबांना भगवान प्रती आहे, यासाठी करतो. आणि चौथी फार महत्वपूर्ण आहे, ज्या देश बुद्धाचं नाव आहे, ज्या देशाची जन्मभूमी भारत आहे, ज्या देशात त्याचा आणि शांतता जगभर होती, जगाला बुद्ध झाला, त्या देशामध्ये बुद्ध प्रार्थना करून जर इथल्या मार्ग जाऊन खोटे करत असतील तर मग हा देश बुद्धाचा आहे का? सगळ्या साखरवाडीच्या लोकांनी बुद्धविहारात जागा मागितली, ती जागा देण्याचं आश्वासित झालं आणि म्हणून त्यांना वाटलं तर ही जागा मिळेल आपल्याला, म्हणून त्या जागेवर त्यांनी फक्त जाऊन बुद्धांची प्रतिमा ठेवली आणि बुद्ध पूजा केली. बुद्ध पूजा करणं किंवा त्रिशरण पंचशील म्हणणं या देशात पुन्हा आहे का? मग जर आम्ही ते म्हणल्यावर तुम्ही जर आम्हाला एखाद्या गुंडासारखं ओढून हिसकून जर पोलीस गाडीत भरत असाल, आम्हाला धक्काबुक्की करत असाल, महिलांना मारहाण करत असाल आणि उलट ट्रेसपासिंगच्या आमच्या मुळे काय ट्रेसपासिंग आम्ही केलं? घर बांधलं, छप्पर बांधलं, पुतळा बसवला, काय केलं आम्ही? फक्त आम्ही प्रतिमा ठेवून मोकळी जागा म्हणून आम्ही जाऊन तिथं पूजा केली आणि त्रिशरण पंचशील म्हणलं. हे जर आमची चूक असेल तर मग आम्ही दोषी आहोत. आणि जर बुद्ध प्रार्थना म्हणणं चूक नसेल तर कुठल्या कलमाखाली तुम्हाला तुम्ही आमच्या लोकांवर हल्ला चढवला आणि त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, ते हा देश बुद्धाचा आणि बुद्धाच्या बुद्धविहारावर विरोध करायचा, हा देशात बुद्धानं जन्म घेतला म्हणून जगाला सांगून सांगायचं हम बुद्ध के देश से आहे. मध्यंतरी आपण एक ठिकाण आपले उद्योगपती नीता अंबानी लंडनला का अमेरिकेला कुठे गेले, तिथं भाषणाला सुरुवात करतात, म्हणले मैं बुद्ध के भूमी से आई हूं. अरे मग ही बुद्धभूमी आहे, तिथं तुम्हाला बुद्ध सांगावं लागतोय, तिथं तुम्हाला बुद्धाचं नाव घ्यायला लागतं, मग इथं आल्यावर लाज का वाटतो? आणि बुद्ध काय महार मार चामार शूद्र नाहीये, बुद्ध एक क्षत्रिय आहे, एका राजाचा पुत्र आहे, मग तो तुम्हाला का चालत? आणि जर मानवता एक आहे, आम्ही सगळे एक आहोत, आम्हाला सगळ्यांना समानतेचा अधिकार आहे, जो बुद्धाच्या वाणीतून आलेला आहे, तो प्राप्त करण्यासाठी संघर्ष करावा लागतो. तर मग नेमकं आम्ही कुठल्या देशात आहोत हा प्रश्न आमच्या पुढे उभा राहिलेला आहे. आणि यासाठी आमची विनंती आहे, बुद्धानं आम्हाला काय सांगितलेलं आहे? शांतता सांगितलेली आहे, बुद्धानं पीस सांगितलेलं आहे. आम्ही कुठलीही लढाई लढणार नाही, कुठली दगडफेक करणार नाही, कुठं कसलंही असं आक्रोशबल आंदोलन नाही. आम्ही आमच्या शरीराला त्रास देण्यासाठी भिमाई भूमी ते चैत्यभूमी पायी चालत आहोत.